स्वाभिमानी शेतकरी संघटनेची विशेष कार्यकारिणीची बैठक शासकीय विश्रामगृह येथे संपन्न. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपे यांच्या विरुद्ध निवडणूक लढावी, बैठकीत घेण्यात आला निर्णय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मराठवाड्यातील घनसावंगी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढावी असा ठराव जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या झालेल्या बैठकीत एकमताने घेण्यात आलाय. आज दिनांक 2 शुक्रवारी रोजी जालन्यातील शासकीय विश्रामगृह येथे दुपारी 2 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राजू शेट्टी यांनी मराठवाड्यातील ऊस, कापूस, तूर, सोयाबीन व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मराठवाड्यातील घनसावंगी विधानसभेची निवडणूक आमदार राजेश टोपे यांच्या विरुद्ध लढवावी अशी विनंती शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ठरावाच्या माध्यमातून केली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, युवा जिल्हाध्यक्ष नामदेव खोसे, राज्य कार्यकारिणी सदस्य हबप शिवाजी भोसले, परतूर तालुका अध्यक्ष गणेश राजबिंडे, जाफराबाद तालुका अध्यक्ष सुभाष भोपळे, ज्येष्ठ नेते अंकुश तारक, बाबासाहेब दखणे, युवा तालुका उपाध्यक्ष उमेश पाष्टे, गोपाल खोमणे, गजानन भोपळे, नामदेव निहाळ आदींची उपस्थिती होती.
की आता काय ठराव झाला, काय बैठकीमध्ये तुमची नेमकी आता म्हणणं काय, मागणी काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आज जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये सर्वानुमती एक ठराव संमत करण्यात आला की येणाऱ्या विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातून राजू शेट्टी साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढावी. या भागात 3 साखर कारखाने आहेत आणि एक गुळ पावडर कारखाना आहे. ऊसाचं मोठं क्षेत्र या भागात आहे. तसेच कापसाचं, तुरीचं आणि सोयाबीनचं उत्पन्नही या भागात मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या 2 वर्षापासून कापसाचं आणि सोयाबीनचं दराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. या भागातील या शेतपिकांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या विधानसभा मतदारसंघातून राजेश टोपेंच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवावी असा सर्वानुमते आज ठराव संमत करण्यात आला आणि तो ठराव राजू शेट्टी साहेबांना आम्ही पाठवणार आहोत.
तिथल्या आमदाराविरुद्ध रोष आहे का जनतेचा? म्हणजे तुम्हाला काय जाणवतं तिथं लढवावी, तिथं अनुकूल वातावरण शेतकरी संघटनेला आहे असं का वाटतंय?
हा मोठा ऊस पट्टा आहे. या भागातील ऊसाचं उत्पन्नही चांगले आणि उच्चांकित टनाने मिळते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना जो मिळणारा कमी दर आहे, पर्यायाने पश्चिम महाराष्ट्रात जो 3500 रुपये दर मिळतोय आणि या भागातील कारखानदार 2600-2500 रुपये दर देतात. त्यामुळे आमचा 1000 रुपयांनी कोण खिसा मारतंय हे सर्व जनतेला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. या कारखानदाराच्या विरोधात जर वचक निर्माण करणारे राजू शेट्टी साहेब जर प्रत्यक्षात या मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले तर नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे आणि शेतकरी आम्हाला साथ देतील अशी आम्हाला विजयाची शाश्वती आहे.